आपसात एकी असेल तर आपण कोणतेही अवघड काम सहज सोपे करू शकतो आणि त्याला जर कष्टाची जोड मिळाली तर आपल्याला ते साध्य करण्यापासून कोणीही रोखू शकत नाही. याच पद्धतीने पालघर जिल्ह्यातील वाडा तालुक्यातील कांबारे येथील उत्कर्ष महिला उत्पादक गटाच्या महिलांनी एकत्र येत आपला नाविन्यपूर्ण असा निरमा, साबण आणि मसाले व्यवसाय आज यशस्वी करून सर्व दूर पोहोचवला आहे.
उमेद अभियानामध्ये येण्या अगोदर मी साधी गृहिणी होते. कुठे हाताला लागेल ते काम करायचे. घरची परिस्थिती एकदम हालाकीची होती. परंतु ज्या वेळेस उमेद अभियान आमच्या गावामध्ये आले, त्याच्या माध्यमातून आम्ही 10-15 महिलांनी एकत्र येऊन अगोदर गट स्थापन केला उमेदच्या माध्यमातून. नंतर कालांतराने उत्कर्ष उत्पादक गट स्थापन केला. त्याच्या माध्यमातून आम्ही
10 महिला एकत्र येऊन आम्ही ठरवलं की बाबा आपण काहीतरी व्यवसाय केला पाहिजे.
नक्की व्यवसाय कुठला करावा आणि तो केला तर त्याचे मार्केटिंग पण होईल की नाही, हजार प्रश्न मनामध्ये आले. पण कुठलाही नवीन व्यवसाय करताना कुठेतरी हारजीत आहेच आणि प्रयत्न तर महत्वाचे आहेतच. तिथे हार न मानता आम्ही ते सुरू केलं.
एक वेळ अशी होती, गावातले लोक आमचीच निंदा करायचे, हे काय करायला लागले यांनी, हे काय करणार आहेत, असं भरपूर लोक बोलायचे. पण एक 10 महिलांनी जो एकमेकींना विचार केला की बाबा आपण एकत्र आल्यानंतर काहीतरी करू शकतो, ही एक उमेद आपल्या मनामध्ये निर्माण झाली आणि तिथून जो कार्य सुरू झाला तो चांगला उत्तमाचाच झाला.
उत्कर्ष महिला उत्पादक गटामधून आम्ही निरमा पावडर, साबण असे वेगवेगळे पदार्थ आम्ही बनवतोय आणि त्यामध्ये साबण हा आयुर्वेदिक आहे.
व्यवसाय उभा केल्यानंतर त्याच्या मार्केटिंग आणि विक्रीसाठी त्यांना अनेक अडचणी आल्या, पण इच्छा तिथे मार्ग म्हणतात ना, त्याच पद्धतीने या महिलांनी या संकटातून सुद्धा मार्ग काढला आणि आपली उत्पादने सर्वसामान्य लोकांपर्यंत पोहोचवली.
जेव्हा व्यवसायाला सुरुवात केली त्यावेळेस एवढीशी काय विक्री होत नव्हती, कारण महिलांना आमच्या प्रोडक्टची व्यवस्थित चांगल्या प्रकारे माहिती नव्हती. निरमा पावडर झाल्या, व्हील वॉशिंग पावडर झाल्या, मोठ्या मोठ्या कंपन्याचे मटेरियल वापरायची महिलांना सवय लागलेली आहे. खेड्यामध्ये म्हणा किंवा शहरामध्ये त्या नावाजलेल्या कंपन्या आहेत, त्यांना टप द्यायची म्हणजे महिलांना काहीतरी वेगळं वाटलं पाहिजे किंवा कमी केमिकलचा वापर करून त्याच्यामध्ये आपल्या वस्तू ती प्रत्यक्ष जाऊन त्यांना प्रात्यक्षिक दाखवणे, आपण नक्की आयुर्वेदिक वस्तूचा वापर कसा केलेला आहे आणि त्याच्यापासून तुमचा फायदा काय, हे सर्व महिलांना पटवून दिलं तेव्हा खरोखरच त्यांना पटलं की आपल्या गावातील उत्पादक गट महिला करतात, उत्पादन करतात, त्याची क्वालिटीही चांगली आहे आणि आयुर्वेदिक आहे. आणि आयुर्वेदिक साबण मार्केटमध्ये जो साबण 40 रुपयाला मिळतो तो आम्ही 20 रुपयामध्ये विक्री केला जातो आणि जी पावडर सर्फ एक्सेल मार्केटमध्ये 130 रुपये किलोनी दराने मिळते ते आम्ही 80 रुपयाने मिळतो. म्हणजे हे महत्व ज्या वेळेस आम्ही त्या महिलांना पटवून दिलं,
आमच्या मालाला चांगला प्रतिसाद मिळाला. नंतर मग आम्ही हळूहळू जिथे मीटिंग जशी होईल तिथे आम्ही माल संपवण्याचा प्रयत्न केला. नंतर आम्ही शहरात जसे वाड्या, छोटे छोटे गावामध्ये जसं आमची ज्या पद्धतीने विक्री होईल त्या पद्धतीने करण्याचा प्रयत्न केला आणि आता होलसेलच्या दुकानामध्ये पण ते विक्रीसाठी आमचा प्रोडक्ट ठेवतात.
याच्या अगोदर आमचा महिन्याला जवळजवळ 10-5 किलो पण मटेरियल संपत नव्हतं, पण आज महिन्याला आम्ही 300-400 किलो मटेरियल विकतोय. आणि ह्या तिन्ही व्यवसायामधून आम्हाला महिन्याला जवळजवळ 1 लाख रुपये उलाढाल होते आमची आणि वर्षाला 10-15 लाख रुपये उलाढाल होते.
त्यानंतर स्वतःची एक आम्ही ओळख निर्माण करू शकलो. पहिल्यांदा आम्हाला कोणीही विचारत नव्हतं आणि आता या गटामध्ये आल्यानंतर आमची पण एक ओळख निर्माण झाली आणि आम्हाला मिटिंगला वगैरे कार्यक्रम असो, हळदी कुंकवाचा कार्यक्रम असो, कोणताही कार्यक्रम असो, आम्हाला आवर्जून बोलवतात. आणि आता उमेदमुळे अशी ओळख निर्माण झाली की आमच्यामुळे गावाची ओळख होती. त्यामुळे अभियानाची मी खूप खूप आभारी आहे.